Gharo ghari matichya chuli fame Reshma Shinde लवकरच लग्नबंधनात अडकते आहे. नुकतंच rang maza vegla या मालिकेच्या स्टारकास्टने तिला केळवण दिलं. तिचे फोटो व्हायरल झाल्यानंतर रेश्मा नेमकं कोणाशी लग्न करते असा प्रश्न चाहत्यांना उपस्थित झाला होता. रेश्माचा पहिला घटस्फोट झाला हे आपण जाणतोच. त्यावेळी तिने मराठी सृष्टीबाहेर लग्न केलं होतं. पण मग आता रेश्मा कोणाशी लग्न करणार आहे असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. रेश्मा कोणासोबत लग्न करते हे तिनं अजूनही गुलदस्त्यात ठेवलंय. 2012ला तिनं अभिजीत सोबत लग्न केलं होतं, पण 2017मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. रेश्मा सध्या सिंगल होती, पण मधल्या काळात ती अभिनेता akshar kothari सोबत एकत्र पाहायला मिळाली होती. अनेकदा या दोघांना एकत्र पाहिल्याने हे दोघे प्रेमात असल्याचं बोललं जात होतं. akshar kothari हा देखील पहिल्या लग्नापासून विभक्त झाला आहे. तर akshar kothari लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. रेश्माच्या केळवणानंतर akshar kothari आणि reshma shinde दोघेही लग्नबंधनात अडकणार असल्याची चर्चा पाहायला मिळतेय. या बातमीवर अजून शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे, पण दिवाळीच्या शुभेच्छा देताना रेश्माने काही व्हिडिओ शेअर केले होते. या व्हिडिओत एक सफेद रंगाच्या कुर्त्यामध्ये एक तरुण दिसतोय. बहुतेक हा रेश्मा शिंदेचा होणारा नवरा असावा असा अंदाज चाहत्यांनी लावला आहे. त्यामुळे या व्हिडिओतील तो तरुण नेमका कोण आहे, तोच रेश्माचा होणारा नवरा आहे का, याची उत्सुकता चाहत्यांना आहे. तर मग तुम्हाला अभिनेत्री reshma shinde आवडते का? तुम्हाला तिची कोणत्या मालिकेतील भूमिका आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.